नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. देशातील सर्वोत्तम आरोग्य सेवा निर्माण करण्यासाठी तळमळीने काम करा, सार्वजनिक आरोग्य मंत्री प्रकाश आबिटकर. नाशिक परिमंडलातील आरोग्य अधिकाऱ्यांची विभागीय कार्यशाळा व आढावा बैठक अहिल्यानगर, दिनांक पंधरा. राज्यातील आरोग्य सेवांची गुणवत्ता वाढवण्यासाठी समन्वय, जबाबदारी व सातत्याने प्रत्यक्ष क्षेत्रीय पातळीवर काम करणे आवश्यक आहे. महाराष्ट्राची आरोग्य व्यवस्था देशात सर्वोत्तम व्हावी यासाठी प्रत्येक अधिकाऱ्याने तळमळीने काम करावे, अशी अपेक्षा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केली. लोणी, तालुका राहता येथे नाशिक परिमंडलातील आरोग्य अधिकाऱ्यांच्या विभागीय कार्यशाळा व आढावा बैठकीत ते बोलत होते. याप्रसंगी आरोग्य सेवा संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर, डॉक्टर विजय कंदेवाड, सहसंचालक डॉक्टर सुनीता गोलाईत, डॉक्टर संदीप सांगळे, नाशिक विभाग उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर आदी यावेळी उपस्थित होते. आरोग्यमंत्री आबिटकर म्हणाले, विभागातील जवळपास पंच्याण्णव टक्के काम समाधानकारक आहे, परंतु उरलेल्या त्रुटींमुळे संपूर्ण विभागाच्या कामकाजावर प्रश्न निर्माण होतात. मातामृत्यू, बालमृत्यू किंवा प्राथमिक सेवांमधील विलंब ही अत्यंत गंभीर बाब असून तिची सामूहिक जबाबदारी स्वीकारून तातडीने सुधारणा करावी. चांगल्या कामाचे कौतुक व त्रुटींवर स्पष्ट जबाबदारी ठरवणे या दोन्ही गोष्टी काटेकोरपणे राबवाव्यात. ग्रामीण भागातील औषध पुरवठा साखळीतील अडचणी तातडीने दूर करण्याचे तसेच प्रतिजैविकांच्या वापराचे नियम कडकपणे पाळण्याचे निर्देश त्यांनी दिले. अनावश्यक खरेदी, साहित्याचा अपव्यय व यंत्रसामग्री वापरात नसणे यावर तात्काळ कारवाई करण्याचेही निर्देश यावेळी केले आहे. तसेच यावेळी आरोग्य व्यवस्था निधीवर अवलंबून न ठेवता प्रत्यक्ष कामावर चालणारी करणे आवश्यक असल्या कामावर चालणारी करणे आवश्यक असल्याचे सांगून त्यांनी वाडी वस्तीत जाऊन सेवा देण्यावर भर दिला. प्रत्येक जिल्ह्याने शंभर वाडी वस्त्यांची यादी तयार करून त्यातील वीस ते तीस वस्त्यांमध्ये तातडीने तपासणी, स्क्रीनिंग व जनजागृती सुरू व्हावी, असे निर्देश त्यांनी दिले. संबंधित अधिकाऱ्यांसमवेत संयुक्त कार्यसंघ तयार करून नियमित गुणवत्ता तपासणी करावी, असेही ते म्हणाले. प्रतिबंध, देखरेख व प्रत्यक्ष फील्डवर्क हीच खरी आरोग्य सेवा आहे. राज्यात एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आपलं गाव आरोग्य संपन्न गाव हे अभियान राबवले जाणार असून गावातील आरोग्याच्या प्रत्येक समस्येचे निराकरण करण्यासाठी आपण कटिबद्ध राहिले पाहिजे, असेही त्यांनी सांगितले. या बैठकीला नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव व अहिल्यानगर येथील जिल्हा शल्य चिकित्सक व जिल्हा व तालुका आरोग्य अधिकारी व वैद्यकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.